आज आपण Manjusha's kitchenमध्ये बनवूया shengdanyachi chatni. ही शेंगदाण्याची लाल चटणी 2 महिने अगदी छान राहते व डब्यात बरणीमध्ये भरून ठेवायची. जेव्हा पाहिजे तेव्हा आपण लगेच खाऊ शकतो. घाई गडबडीत सुद्धा लगेच फक्त पोळ्या केल्या की स्वयंपाक तयार. म्हणून प्रत्येक गृहिणीच्या घरात, किचनमध्ये, स्वयंपाकघरात ही लाल शेंगदाण्याची चटणी पाहिजेच. नमस्कार, Manjusha's kitchenमध्ये तुमचे स्वागत. तर चला लगेच शेंगदाण्याची लाल ही चटणी कोरडी आपण कशी बनवली ती बघूया. तर let's go. तर लाल शेंगदाण्याची कोरडी चटणी बनवण्यासाठी सर्वात आधी मी इथे 10 ते 12 मिरच्या घेत आहे. तर ह्या चपाटा मिरच्या आहेत. तवा छान गरम होऊ दिला आणि नंतर ह्या मिरच्या आपण तव्यावरती टाकलेल्या आहेत आणि ह्या मिरच्या आता आपल्याला असा उलट पालट करून भाजून घ्यायच्या आहे आणि जास्तसुद्धा यांना भाजायच्या नाही, कारण त्या लगेच जडल्या जातात आणि मग ठसका लागतो. तर थोड्याफार अशा गरम झाल्यानंतर यांना रंग बदलेल तोपर्यंत थोडासा तोपर्यंत भाजायच्या. तर ही लाल मिरचीची जी आपण चटणी बनवतो आहे शेंगदाण्याची, ती खूप स्वादिष्ट अशी बनते. तर आता आपण ह्या मिरच्या भाजत आहे. केव्हा केव्हा आपल्याला भाजी आवडत नाही तेव्हा घरामध्ये डब्यात मस्त अशी बरणीमध्ये शेंगदाण्याची चटणी असली की लगेच आपण ही खाऊ शकतो. तर आता ह्या मिरच्या भाजल्या गेलेल्या आहेत आणि आपण त्या काढून घेतल्या एका ताटामध्ये. तर इथे मी 1 वाटी शेंगदाणे घेत आहे आणि शेंगदाणेसुद्धा भाजून घेते. तर व्यवस्थित असे हे शेंगदाणेसुद्धा आपल्याला मस्त असे भाजून घ्यायचे आहे गरम तव्यावरतीच. आणि आता चटणी असली की चटणी खाण्याची तर वेगळीच मजा असते. तर बनवूनच ठेवायची चटणी, कारण केव्हा पण आपल्याला लगेच अशी उपयोगात पडते ती. आणि आता हे बघा, शेंगदाणेसुद्धा भाजले गेलेले आहेत. आता आपण एका ताटामध्ये यांना काढून घेऊ आणि थोडा थंड होऊ देऊ या शेंगदाण्यांना. तर शेंगदाण्याची मी इथे साल काढून घेत आहे आणि शेंगदाणे छान असे व्यवस्थित असे पाकडून घ्यायचे मग नंतर. तर आता जे शेंगदाण्याची आपण साल अशी लगेच निघते थंड झाल्यावरती, त्यांना पाकडून घ्यायचे, निवडून घ्यायचे आणि एका साईडला आता आपण हे शेंगदाणे ठेवून देऊ. आणि नंतर आता आपल्याला काय करायचं आहे की ह्या मिरच्या ज्या आपण भाजलेल्या आहेत त्या मिरच्या घ्यायच्या आणि हे जे देठ असते ते एका साईडला काढून घ्यायचं देठ. आणि आता आपण मिक्सरमध्ये ह्या मिरच्यांना आपल्याला असं बारीक वाटायचे आहे, म्हणजे एका मिरचीचे 2 ते 3 मिरच्या म्हणजे तुकडे करायचे आणि भांड्यात टाकायचे आहे. तुम्ही बघू शकता ह्याप्रमाणे देठ काढलेला आहे आणि नंतर मिरच्या अशा तोडून घ्यायच्या आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं. आणि आधी आपल्याला फक्त मिरच्याच वाटायच्या आहेत, शेंगदाणे मिरच्यांसोबत वाटायचे नाही आहे, कारण शेंगदाणे जर आपण मिरच्यांसोबत वाटले तर मिरच्या बारीक अशा वाटल्या जाणार नाहीत. म्हणून सर्वात आधी आपल्याला मिरच्याच आधी बारीक करून घ्यायच्या आहे. तर आपण मिरच्या बारीक करून घेऊ.
तर हे बघा, तुम्ही बघू शकता आपण असं बारीक असं वाटून घेतलं मिक्सरमध्ये मिरच्यांना. अशा प्रकारे वाटायचं, जास्तसुद्धा अति जास्तसुद्धा बारीक केलेलं नाही आहे, थोडंसं जाडसर राहू दिलेलं आहे. आणि नंतर आता आपल्याला याच्यामध्ये जे आपण 1 वाटी शेंगदाणे घेतलेले आहे आणि त्यांना भाजून घेतले, त्यांची साल काढून घेतली, पाखडून घेतले, असे शेंगदाणे आता आपण मिक्सरमध्ये टाकून घेऊ. आणि ह्या आहे 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या, खूप छान भारी स्वाद येतो याच्याने. आणि चवीनुसार टाकायचं आहे मीठ. आणि हे सर्व आता आपण मिक्सरमध्ये वाटून घेऊ. ही चटणी लहान मुलंसुद्धा खाऊ शकतात, एवढी पौष्टिक असते, अजिबात कोणताच त्रास होत नाही, कारण आपण शेंगदाणे घेतलेले आहे जास्त प्रमाणात. तर खूप अशी स्वादिष्ट अशी ही चटणी लागते. तर हे बघा, आता आपण सर्व साहित्य टाकल्यानंतर मिक्स करून घेऊ आणि तयार झालेली आहे मस्त खाण्यासाठी ही चटणी. आपण प्रवासात जातो तेव्हा ही चटणी आपल्याला उपयोगात पडते किंवा मुलांना डब्यावर देण्यासाठी आपण देऊ शकतो, किंवा आपल्याला भाजी करायची असली आणि कोणाला ती भाजी घरात आवडत नसेल तेव्हासुद्धा आपण ही चटणी खाऊ शकतो. तर ही बघा किती किती स्वादिष्ट अशी मस्त अशी ही आपली कोरडी लाल शेंगदाण्याची चटणी तयार झालेली आहे आणि Manjusha's Kitchenमध्ये आपण ती आज बनवली आहे. तर अजून पण तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर भेटू आपण एका नवीन रेसिपीसोबत लवकरच, तोपर्यंत बाय.